का राजा शांताराम, तू सांगतो म्हणे ना काल रे, ते मशीन यासाठी काहीतरी आयडिया सांगतो म्हणे ना.
हो, आज येते तुझ्या शंभर टक्के आज तुझ्या वावरात मशीन येते पाय. तू एक काम कर आता, ते मिलननं तर सांगितलं सर ड्रायव्हरले की बुवा आपल्याला कंदिलाबाजीचं हाय बुवा काळाचं म्हणून जाजो म्हणून. आता त्याला फोन लाव, ड्रायव्हरले फोन लाव, गणेशले फोन लाव तू आणि त्याला विचार म्हणा काय कसं काय येऊ राहिला का. त्याला गणेशले फोन लावला की ते सांगतेच मग, नाही राजू कुणीकडे चाललो का इकडे चाललो असं काहीतरी तुला बोलतेच. मग त्याला म्हणायचं काय आले का गणेश, मला मिलननं सांगितलं राजा काल आज सकाळी येऊ राहिला तू म्हणून. मी सकाळी का बाईले का डब्बा गिब्बा बनवायला लावला आहे, डब्बा तयार झाला म्हणा सगळं, पनीरची भाजी गिजी केली तुझ्यासाठी, हा एवढं सगळं तयार केलं का, आता तुला मी का पुड्या गिड्या कोणत्या आणायच्या काय आणायच्या यासाठी फोन लावला म्हणा, आणि तू म्हणता आता तिकडे चाललो.
काय आले का शांताराम, काही बी आयडिया सांगतो. हे डब्बा केला म्हटलं तर लगे येईल का लगे ते आपल्या वावरात लगे?
हो ना, तुम्ही फोन तर लावा, लावा तर खरी, पाहत खरी. मला माहित नाही ना ते कसं आहे माहिती आहे का, ती इथं राहते का नाही, त्याची फॅमिली नाही आहे, तिला हातानं स्वयंपाक करावं लागते, हातानं स्वयंपाक करणं, भांड्या धु भांडे धुणं हे माणसाला कंटाळा येते ना रे. त्याला मी काल तसंच केलं ना, त्याला फोन लावला, त्याला सांगितलं डब्बा आणला म्हटलं की ते त्याला माहिती आहे ना इकडे भांडी गिनी घासण्यात याच्यात टाइम घालवल्यापेक्षा ते तेवढ्या वेळात म्हणाल ते मी काढून देऊन मोकळं होतो. ती येते बघ शंभर टक्के, तू लावून तर पाय फोन. आणि त्याला सांगायचं काय आलं का मग आता काय भाजी गिजी खराब होईल ना म्हणाले का तू नाही आलं तर, काय आलं का एवढी का पनीर आणलं म्हणा, पनीरची भाजी केली एवढी चांगली भाजी केली का, आणि तू येत नाही म्हणतं.
आला पाहिजे का, नाही आणखी गडबड व्हायची. त्या बुडीले सगळं स्वयंपाक गिपाक करायला लावा आणि त्यानं त्यानं याव नाही.
सध्याच काय बनवतं, पहिले फोन लावणं, फोन लावलं की पाहते येतोच म्हणते, येतो म्हटलं की इकडे काय बनवायला सांगायचं, काय ते ते मोठं हे लागते तुझ्या घरच्या बाईच्या हातालेच तर येरी चव आहे ना. आणि त्यात काय करायचं माहिती आहे काय, रमेश काकाची इथून जसं पनीर आणायचं पन्नास ग्रॅम दोन चार तुकडे टाकून दिले की झाले पनीरची भाजी. मोठं त्याला काय मोठं हे लागू राहिलं.
बरं पाहतो बा फोन लावून काय म्हणते ते, झालं तर झालं काम. हॅलो, हा गणेश, कधी आबीजी बोलतो मी. ते मिलननं सांगितलं असेल ना आज तूर काळाची आपली? हो सांगितलं त्यांनी मला. म्हणजे आता मी इकडे हे खंडाळ्याला चाललो ना, हे खंडाळ्याला चाललो, तिकडं जरा आहे दहा बारा एकर आहे म्हणते. तर ते आता काळे काळेपर्यंत काय संध्याकाळी पाच वाजता वाटते, पाच वाजता जर झालं तर ठीक, नाही झालं तर मग उद्या सकाळी येतो. काय राजा, मला तर मिलन म्हणले का आज सकाळी जीव आला म्हणून तू नाही बा घाय बुडीले का एवढं का भाजी गिजी डब्बा गिबा सगळं बनवा लावलं. हा पनीरची भाजी करायला लावली, मस्त रसेदार भाजी कर म्हटलं का चौदा त्याच्यासाठी. हा सगळा डब्बा गिबा बनवून सगळं ओकेच आहे. हे का आता डब्बा गिबा सगळा ओके करून ठेवला, फक्त आता तुला पुढे गिड्या कोणत्या आणावं काय आणावं म्हणून फोन लावायला लावला राजा. आता तू म्हणता राजा मी येऊन आलो तिकडे खंडाळ्याला चाललो. काय आले का एवढा डब्बा बनवलेला सगळा वाया जाते बे ते. बाबा डब्बा गिबा मासारी डब्बा बनवला काय? हो ना, ते मिलन म्हणे मला म्हणे काय राजा त्याची फॅमिली नाही म्हणे राजा, डब्बा गिबा बनवायला त्याला उशीर होते. सकाळी तुम्ही म्हणे डब्बा गिबा बनवा म्हणे, त्यासाठी ते पटकन येऊन तेवढ्या वेळात तुम्हाला काढून दिली म्हणे तुमची तूर राजा. म्हणून मी राजा एवढं घाई करून डब्बा गिबा बनवला, सगळं ओके झालं. तुमची तूर गिर काढली की जेवण खाऊन केलं की जाईल म्हणे खंडाळ्या तिकडं, मग तिकडे उशीर लागला तरी चालते म्हणे.
तसं करावं लागेल. काय हे स्वयंपाक, आता मी एखादा स्वयंपाक करू आलो तर काय हे उंडा भिजवा आणि हे करा, पोया टाका रे, भांडी घासा रे, हे करा रे, तेवढ्या वेळात तर बुडवाची काढून होते तूर. तसं करावं लागेल. बरं बरं कंदील आबाजी, मी काय म्हणतो मग काय राजू, या मग तुम्ही या या तुम्ही डबा गिबा घेऊन या तिकडे वावरात. मी आत्ताच येतो मग, सकाळी येतो तिकडे येतो. पहिले ते आता हे राहू दे, डबा गिबा मी बनवत होतो, पण आता राहू दे, मी बनवत गेलो नाही, मी येतो डायरेक्ट तुमच्या वावरात. नक्की येतो ना, नाही तर होले होले लावशील. हो येतो ना. काय राजू तुम्ही एवढा राजा डबा गिबा केला म्हणता आपल्यासाठी, मग काय तुम्हाला नाराज नाही करतात ना. जाऊ दे, मी तुमची काढून देतो पहिले, मग जाईल वाटलं तिकडे खंडाळ्या तिकडे. डबा गिबा आणता फक्त जरा शिल्लक सालक. हो आणतो ना बाबा, शिल्लक सालक आणतो डबा. कोणी सोबती असेल तर त्यासाठी आणतो वाटलं शेकपुरी, आणि पुढे गिड्या बी आणतो, काही टेन्शन नको घेऊया, येतोच मी तिथे घेऊन. ते माझ्या सोबती काय नाही, ते डबा आणते घरून, त्याचं काय त्यासाठी नाही आलं चालते. वाटलं शेकपुरी त्यासाठी दोन चार आलूबंडे आणता बरं, दोन चार आलूबंडे आणता, खाऊ द्या त्याला बी. सांगा आता एवढी पनीरची भाजी डबा गिबा आणतो म्हटलं ते आलूबंडे आण म्हणते आहे. काय बोलायचं आता, अडला नारायण गाढवाची पाय धरी असं झालं बा. बरं ठीक आहे ठीक आहे, आणतो रे बाबा, आणतो दोन चार काय बाबा, दहा बारा आलूबंडे आणतो ना. जाऊ द्या, सुडकीच्या हॉटेलातून नेता येते दहा बारा आलूबंडे, काय करता जाऊ द्या ना, दोन तीनशे रुपये खर्च होईल आपला, काय होते, पण आपले काढून सकाळी सकाळी मोकळ होते माणूस. बरं या मग या, मी आता हे काय डबा गिबा बनवत बसत नाही, एवढ्या वेळात तर तुमची तूरगीर काढून सगळं ओके करून टाकतो एका तासात. जमलं शांताराम, झालं काम आपलं. येतो म्हणते ते आता, येईल येतेच ते शंभर टक्के येते.
जमलं मग जा मग. काय करता जाऊ दे ना, दोन चारशे रुपये खर्च होईल आपलं, जरा तकलीफ होईल, काय करतं पण काढून तूर काढली की डोक्यात टेन्शन मोकळं होते ना. काढून आपल्या घरी येते डायरेक्ट. हे गंजी लावा रे, हे करा रे, हे करत बसायचं काम नाही.
बरं चल येतो बा. ते बुडील बी सांगा लागला स्वयंपाक करायचा, डबा बनवायचा, ती बी जरा कणकण करल, पण काय आता मस्का लावून जरा म्हणा लागल बनव बाबा.
अरे गुंपा मावशी, कस काय बोलावलं आम्हाला इकडं? अहो ते कंदिलेले आपण दोन तीन दिवसात चाट मारू आलो ना. हा, येतो येतो करू आलो, ते बिचार काल फोन आला तर ते ते रागानं फोन ठेवला वाटते त्यानं. मग काय करावं आता, हे आजच्या दिवसात राहिलं होतं ना तुकाराम भाऊचं, हे झालं की मग जाता येते उद्या त्याच्या त्याच्या ह्याच्यात गेले की त्यांचं पुरं करून टाकता येते. हो ना, पण ते दोन चार दिवस झाले आपण येतो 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 करू आलो त्याले, ए, त्याच्या त्याले राग राग आला असेल ना कंदिले. कंदी बुडा तुला माहिती आहे कसं आहे मग कसं राहते, म्हणून मी ते आपल्या तुकाराम भाऊला फोन लावला होता. त्याचं मग त्याला सांगितलं बा उद्या येतो म्हणून, ते म्हणे काय हरकत नाही म्हणे, आजच्या दिवस राहू दे म्हणून सांगितलं त्याला. तुम्ही जा आता कंदील बुड्याच्या वावरात जा बरं, आणि त्याचं ते पुरं करून टाका आज जा. आणखी दोघी जणी सोबत आहे तुमच्या, हा, आणि ते पुरंच करा डायरेक्ट, आजच्या आज लगे ओके झालं पाहिजे. बरं मग ते कंदीला येते का वावरात? मी सांगितलं असेल ना त्याले आम्ही चाललो म्हणून वावरात, ते सांगितलंच नाही म्या. त्याला म्हटलं जाऊ दे, त्याला राग आला असेल, आपण जाऊन म्हटलं सोंगून टाका पुरी, आणि मग आपलं सांगता येते सोंगून सोंगून झाल्यावर फोन करता येते त्याला ये बा म्हणून. पण ते अर्धी गर्दी सोंगून झाल्यावर करता येते. तुम्ही जा पहिले, पहिले जा, त्याला सांगू नका, न सांगता जा तुम्ही वावरात जा आणि मग अं, सोंगणं चालू करा.
का येतो म्हणे का ते हार्वेस्टरवाला येतो म्हणे का?
हो येते ते, पण ते जरसं कसं माहिती का ते त्याला लय मस्का मारायला लागला ना. एक काम कर तू जरसं ते असं डबा बनव बरं, डबा बनवून मस्त भाजी गिजी बनव. मी जरसं ते पनीर आणतो त्या रमेशच्या इथून, आणि जरासं मग पनीरचे दोन चार तुकडे टाकून मस्त पनीरची भाजी कर.
डब्या गिब्याचं काय मा मागा लावता? आणि एक तर ते पनीरची भाजी काय बा आपल्या आपल्याला नाही करतात बा ते पनीरची भाजी, आलूची वांग्याची सांगा आपल्याला.
हो ना, काय काय आलूची भाजी करणं, आलूची भाजी करायची, दोन चार पनीरचे तुकडे फक्त जरसे परत परत करून टाकून दे त्याच्यात. पनीर वाटला ते दोन तुकडे टाक- टाकले तरी बस आहे, दोन तीन तुकडे काय टेन्शन नको घेऊ ते, तशी बनव तू तो हिशोबाने तू भाजी बनव, तू ये तू भाजी मस्त बनवतो ना, तुझ्या तुझ्या भाजीला काय हाताला चवच आहे ना. तुझ्या हातच्या भाजीचे कोणी नाव काढते ना, एक नंबर भाजी बनवतो तू, चवदार भाजी मस्त बनवणारी.
जाऊ द्या, जास्त मस्करा नका मारू. बनवते मी डब्बा गिब्बा बनवते, पण पाहिजे ते नळ येणार आहे म्हणे, नळ जर आले तर तुम्ही पाणी भरता बरं, मी इकडे डब्बा बनवते.
सांगा आता दोन चार पोते तूर होणार नाही आणि त्यासाठी पाबर किती हे हेलपाटी घ्यायला हे करायला लागते. जाऊ दे हो म्हणून टाका लागल, त्यामुळे सांगून द्या लागेल जरा नर उशिरा सोड म्हणून. जाऊ द्या. आले जर नर तुम्ही भरेन पाणी काय तू बी तू तू जर आता उदरात असती तर जमलं नसतं का आपलं? मस्त बाया आल्या असत्या सगळं झालं असतं. पण उदरा नाही गेलं यावर्षी, उदरात गेलं नाही त्याच्यानं सगळं हे बोल झाला.
हो तुम्हाला तर वाटते का मरेपर्यंत काम केलं पाहिजे मी? जाऊ द्या, बनवते मी डब्बा जा.
गजानन आलबोंडे दे बरं बांधून. किती द्यायचे? जाऊ द्या शिल्लक सलक न्याय लागल, ड्रायव्हर बी खुश होईल. दे बरं दहा दहा बारा दे. हो ताई बाजूला आला लागल ना हे, काढ दे ना मला ते तूर काढ दे ना.
अरे बात नाही काय नाही कोणाचं, हे कंदील बुद्याच वार हो ना, त्याच्या वारात आम्ही इकडे तू- तूर सोंगायला आलो, आम्ही आम्ही तूर सोंगायला आलो, तू काल हे हार्वेस्टर घेऊन आला इकडं.
हो ना मग कधी आबाजीने सांगितलं मला, त्यानेच फोन केला ना बाबा, त्याच्याच वावरात आलो ना मी.
हा कंदील बुड्याला सांगितलं? हा कंदील आम- आम्ही इकडे आलो तू तूर सोंगायला आम्हाला सांगितलं आहे ना, तू तू- तुला कसं काय सांगितलं तू कंदील आम्ही ना?
हो ना बा सकाळीच फोन केला ना मला, डबा गिबा घेऊन येऊन राहिले ते माया. पा आता येईलच ते आता थोडा वेळात येतील ना. तुम्ही बाजूला बरं मला पटापट पटापट हे काढून तिकडे खंडाळ्याला जात आहे ना, ते पण पटकन झाली पाहिजे माई.
बाजूला म्हणजे मग मग- मग आम्ही आम्ही का आता वापस जाऊ का? वापस जाऊ का आम्ही? ते पाहिलं ते मागची पाहिलं ते कानाला बांधून आणलं त्या बाईला आम्ही, तिची तब्येत नाही बरोबर तरी आणलं ना, फटाफट झाली पाहिजे तू आज आजच्या आज करायची आम्हाला म्हणून आम्ही आलो एवढं घाई घाई, चार जणीचे आम्ही सहा जणी झालो. आता तुम्ही तर आता आम्ही का वापस जाऊ का?
अरे बाबा मी काय सांगू तुम्हाला, तुम्ही पाय ते कंदील आबाजी विचारा ना बाबा, मला काय म्हणता मी काय सांगू तुम्हाला वापस जागा हे जा. काय कलकल आवाज येऊ राहिला आपल्या वावरातून, हार्वेस्टरचं दिसू राहिलं काय कलकल काय आहे? जाऊ दे. बापा रे बाया बी आल्या वाटते हे तर आज. हाय पाय बरं एवढे दिवस झाले नादा लावून राहिले याच्यात हे आले नाही, आता आज हार्वेस्टर आला तर लगे बाया बी आल्या. बरं झालं गुंपा बाई आले नाही यांच्यासोबत, नाही ते तागीचा गोळ्याच आहे, तिला काय सांगता येत नाही. बाया बायाला सांगायला लागला तर जरा समजावून. अरे काय बाया हो, काय कलकल करून राहिल्या, कोणाच्या वावरात चालल्या?
कोणाच्या म्हणजे तुमच्याच वावरात आले ना ते गुंपाबाईने सांगितलं ना आम्हाला आजच्या आज पुरी झाली माझ्या पाहिजे म्हणे तूर, म्हणून हे का ते आम्ही दोन बाया शिल्लक आल्या.
का हो कंदील बाबाजी, बायाला बी सांगितलं का तुम्ही? बायाला सांगितलं आणि मला सांगितलं, कसं काय हे? तू थांबणार बा, या बायाला काय सांगितलं बे? ते बाया चार दिवस झाले येतो येतो करायला आले नाही ना, मग येत नाही म्हणे, तर मी बी काय करू मग? मी हार्वेस्टर सांगितलं. थांबा ते सांगतो मी त्या बायाला, थांब. म्हणजे हे बघ, हे आता हार्वेस्टर सांगितलेलं आहे मी, आता आता काढून मला सगळं मोकळं करायचं आहे का ते डबा बांधलं सगळं त्याच्यासाठी मी. आता तुम्ही जा, तुम्ही कोणतं राहिलं म्हणता तुमचा वावर ते पुरं करून घ्या. हे आता हार्वेस्टर काढून घ्या तुम्ही.
हार्वेस्टर काढतो म्हणजे आता आता आम्ही कोणाच्या वावरात जाऊ मग? आता ते ते तुकाराम भाऊ त्याला सांगितलं ना आता आज येत नाही म्हणून आम्ही. मग आता आम्ही कसं काय, आता आम्ही काय वापस जाऊ का? आम्ही मजूर पडणार नाही का? आम्ही जात नाही आता, वापस जात नाही आता आम्ही. आता हे हॉस्टेल पाठवून द्या तुम्ही वाटलं शिकपुरी, आम्ही आता आज ओके करून देतो, आज संध्याकाळपर्यंत सगळी तुमची सोडून देतो.
हो संसार तुम्ही तुम्ही सोंगलं तरी पण काळाचं बी आणखी गंजी लावा, गंजी आणि ते मशीन आणा, हे आणा. आज माझे होते ते बरोबर, हे आज सगळं हार्वेस्टर सगळं काढून सगळे ओकेच होते ना. तुम्ही आज जा बरं.
लयच आहे बुडा, आम्ही आता सकाळी नाश्ता न करता असं घाई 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 इकडे आलो आणि आता हे म्हणते आता वापस जा म्हणते. हो गंधीराबाजी, आम्हाला गुंपा मावशी सांगितलेलं आहे वावरात जा म्हणून, हे पुरं करा म्हणून. आम्ही जात नाही आता, वापस नाही जात.
सांगा आता केवढा गोड झाला. गुंपाबाईला सांगा फोन करून. ती तर तिला फोन लावायचा म्हटलं की पहिलेच का अंगावर काढाय ते, ती बाई म्हणजे लय जाल आहे. सांगा लागेल समजावून आता ते काहीतरी बरोबर सांगा लागेल बरोबर तिला. गुंपाबाई सांगितलं ना तुम्हाला, मी ते त्याला फोन लावतो थांबा.
काय बोलतो बा कंदील बुडा, मजूर गेले नाही का वावरात? हा बोला कंदील आबाजी बोला. आलं ना मजूर पाठवलं ना तुमच्या वावरात पाठवलं ना?
हो गुंपा मावशी, चार दिवस झाले मी तुमच्या मागे लागू राहिलो की बाई या पाठवा पाठवा पाठवा, तुम्ही आज येतो उद्या येतो करू राहिले. मग मी इकडं हार्वेस्टर आणलं, आता हार्वेस्टर आणलं तर हे बाया बी आल्या. सांगा बरं आता.
अहो काय कंदील आबाजी तुम्ही पाठवलं पाठवणारच होती ना बाया, तुम्ही लगे हर्ष आणलं बी लगे. बायानं मस्त काढून दे हे होते मस्त, काय धिंगाणा होत नाही काही नाही.
हो ना, पण किती दिवस झाले तुम्ही आज येतो आज येतो उद्या येतो, मी आता येतो, आता काय येत नाही आणखी चार पाच दिवस. मी कंटाळलो बा कंटाळलो म्हणून मी आज आणलं.
मग आता त्याला काय करावं कंदील आबाजी? अरे बाया आल्या आता म्हटलं आता ते वापस जातात का ते? ते काम करा ना मग, बायाला दुसरं काही काम लावा ना.
सांगा आता दुसरं काम सांगा म्हणते आता काय आहेच काय का वावरात काम तू निघाल्यावर काय आता सांगणार या बायाला काम? गुंपा मावशी काही काम नाही ना वावरात, तुम्ही एक काम करा बरं, सांगा बरं त्याला जा जाल सांगा.
हो ना, पण आता ते आता इकडलं काम सोडून ते तिकडे वावरात आले, आता ते जातील का घरी?
बरं ठीक आहे, माझ्या वावरात आल्या ते, बरं का मला सांगून आल्या का? सकाळी फोन केला का त्यांनी? फोन केला का तुम्ही? फोन केला असता तर मग बरोबर आहे बा, तुम्ही तुमचं बरोबर आहे. फोन न करता आल्या म्हटलं आता मी कसं बुवा त्यांना काम लावू?
कंदील बुडा लय हुशार आहे, बरोबर पॉईंट मध्ये पकडलं त्यानं, आम्ही न सांगता गेला नाही बाया. बरं बरं ठीक आहे कंदील आबाजी, मंजुळाले सांगा ते मंजुळाले म्हणा जा म्हणा, ते आपल्या तुकाराम भाऊच्या ते जा म्हणा, मी सांगतो त्याला या म्हणून.
पाय म्हणजे ऐकलं का जा म्हणते ते सांगतो म्हणते तुकाराम भाऊले सांगतो म्हणते त्याच्यावर जा म्हणते.
काय राजू कंदील आबाजी, आम्ही एवढे इकडे पायपीट पायपीट करत आले, आता इकडून त्या वारात जा, किती आमचं नुकसान होते.
मग मी काय करणार सांगा? तुम्ही न सांगता आल्या, तुम्ही जर फोन केला असता तर मी हॉस्टेलवाल्याला सांगितलं असतं बा येऊ नको म्हणून. तुम्ही न फोन करता आला ना, बरं ते जाऊ द्या. आल्याच आहेत आता समजा मी आलूबोंडे आणले शिल्लक सालक, एक एक आलूबोंडा खा मस्त. हे रस्ता बी आणला मस्त, आलूबोंडा गेलो नाश्ता गिस्ता करा आणि डायरेक्ट मग जा तिकडे वावरात.
चला बा, ते तरी बरं झालं, नाश्ता न करताच आलो ते आम्ही. नाश्ता करतो जातो आम्ही त्याच्या वावरात.
काय राजू कंदील आबाजी किती वेळ घालवला या बायानं, आतापर्यंत माझ्या सगळं हे क- वावर सगळं ओके झालं असतं. हे बोलल्या बोलल्या सगळं हे करून टाकलं. तुम्ही आणला डबा गिबा आणला, पुढे गिडे आणला का नाही? हो डबा आणला मस्त चांगला शिल्लक सालक, पुढे गिडे बी आणल्या आणि हे पाय एक चपटी बी आणली. काय त्याचं नको घेऊ तू, करा आता हे पटापट पुरं करून टाक बरं. म्हणलं आता एका तासात मोकळं करतो. अबे एवढीच का बे टाक ना त्याच्यातली आणखी पायपातली काढ सगळी. अहो, एवढीच आहे हो कंदील बाबाजी, या ना तुम्ही, तुम्ही या वरती येऊन पहा वाटलं शेतकरी. काय नाही ना रे याच्यातलं सगळी टाकली ना खाली. नाही बे अबे हे हायच किती का, हे चार साडेचार पोते असेल फक्त. चार एकर वावर आहे ना आपलं. हो ना वावरावर थोडी असते ते, तूर कशी आहे काय त्याच्यावर आहे ना ते. तुमची तूर आता एवढी मोठी हिरवी गार होती सगळी, पण ते शेंगा नव्हते त्याला जास्त, शेंगा नव्हते त्याच्यात कमी झाली. नाही ना बे तू काय सांगता का हाय का आतमध्ये काय अडून राहिले सर काहीतरी, काय कोपऱ्या कान्या कोपऱ्यात असं राहिलेले पाय बरं सगळं खोलते सगळं. कंदील बुडा ना हे लय बारीक मध्ये आहे. आबी या बरं, या तुम्ही वरती या, वरती या, तुम्हाला सगळं दाखवते खोलून. पाहू दे बरं, पाय त्याच्यात दिसते का काही आहे का? काय नाही राजा याच्यात हे सगळं काढलं. एवढी झाली का बे मग मला? अहो तुम्हाला तरी बरं झाली, काय काय जणांची तर गोसाई झालं सू तूर सोंगाचं काम नाही काय काय जणाले, हे मधल्या व्हायरस झालं ते सगळं. सांग आता बाराशे रुपये एक करा तुमचं हार्वेस्टरचं काढणं. हा चार एकराचे तुम्हाला तसं बारा चुकाटे चाळीस म्हणजे पाच हजार रुपये तुम्हाला चालले. हा नाश्त्या पाण्याचा याचा त्याचा खर्च वेगळा, हा हेलपाटे सगळ्या मुलकाचे. आणि झाली ते किती तर इनमिन चार पोते, चार साडेचार पोते आहे ते, त्यापेक्षा काय जास्त भरणार आहे आता. भाव आहे काय भेटते काय माहिती. जाऊ दे जा बा, ने तू तिकडे काय कोणती राहिली मध्ये तू काळजी तू इथे जा तू. म्हणजे आता आणखी आता हे न्याचा बी खर्च आहे, आता न्याचं कटलं फटलं काहीतरी सांगा लागेल, त्याला भाडा द्यावं लागेल. बाबा मंडळी असं आहे, तूर आमची एक नंबर दिसत आहे बरं, एवढी मोठी वाढलेली होती सगळं होतं, पण काय माल काय धरला नाही ते मधल्या याच्यामुळे, त्यामुळे हे सगळं गोंधळ झाला. असं आहे शेतकऱ्याचं, जोपर्यंत पदरात पडत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही किती होईल काय होईल ते. आपल्या हेमंत भाऊने सांगितलं होतं तूर काढणीवर एपिसोड बनवा बनवा, त्यामुळे जसं आम्हाला जमल तसा बनवला बा. पा तुम्हाला आवडला का नाही ते. तुम्हाला सुद्धा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सुद्धा सांगा, त्यामुळे आम्ही तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये कसा वाटला ते नक्की सांगा. चला भेटू आता उद्या पाच वाजता.